Audio Jungle.
लातूरच्या मध्यवर्ती बसस्थानक परिसरात महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र गंठण चोरणारा धाराशिवचा आरोपी जेरबंद, दोन लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. latur शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात मंगळसूत्र गंठण चोरणाऱ्या गुन्ह्यातील आरोपीला latur गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केल्याची कारवाई केली आहे. त्याच्याकडून तेहतीस पॉईंट पाच ग्राम सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली कार असा एकूण दोन लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीने केलेले तीन गुन्हे उघड झाले आहेत. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही यशस्वी कामगिरी केली, अशी माहिती आज सोळा डिसेंबर रोजी latur स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दिली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी अंमलदारांचे पथक तयार करण्यात आले होते. दरम्यान पंधरा डिसेंबरला पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चोरलेले सोन्याचे दागिने विकण्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला मध्यवर्ती बसस्थानक परिसरातून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याचे नाव शिवाजी सुभाष घोलप, वय तेहतीस वर्ष, राहणार जागजी, तालुका जिल्हा धाराशिव असे सांगितले. नमूद आरोपीला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्याने सांगितले की तो व त्याच्यासोबत असलेल्या आणखीन काही महिला साथीदाराच्या मदतीने मागील काही महिन्यापासून latur शहरातील व जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बसस्थानकामध्ये गर्दीचा फायदा घेऊन बसमधून चढ उतार करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र गंठण चोरून निघून जाण्याचे गुन्हे केल्याचे कबूल केले. आरोपीवर गांधी चौक पोलीस ठाणे येथे एक आणि औसा पोलिसात दोन गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण राठोड, पोलीस अंमलदार माधव बिलापट्टे, नवनाथ हसवे, राजेश कंचे, तुराब पठाण, जमीर शेख, मोहन सुरवसे, चंद्रकांत डांगे, रामहरी भोसले, रवी कानगुले, संतोष खांडेकर, सचिन मुंडे आळणे आदींनी केली आहे.